नमस्कार. तर आज बनवलेले आहेत मेथीचे पराठे, कारण मुली म्हणल्या की भाजी नको, पराठे तयार कर. मग पराठे केलेत आणि त्याचबरोबर इथं दही घेतले, दही पराठे आणि आता लोणचं घेतो आणि छान जेवतो. भूक लागल्या. यांनी गेलेत रायबाला फेरा द्यायला, रायबा, सम्राट, भारत सगळीच. आणि आता बघतो खाऊन. अजून मुली गेल्यात स्कूलला घेऊन, त्यामुळे तर काही माहीत नाही नक्की कसं झालंय काय झालंय. तर चला, आणि पुढं काय वेगळं होतंय ते नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करतो. आज आमच्यात केलेला आहे रवा मँगो केक, कारण काल बाजार होता आमच्या इथला, म्हणजे कासेगावचा बुधवार होता काल, तर काल आंबे आणलेलेत आणि आज केलेला आहे रवा मँगो केक. आणि वरनं छान अशी सजावट काजू बदामाची. आणि आता इकडं चालली आहे आई साहेबांची आमटी, तर सोयाबीनची आमटी केल्या. आता जेवणाची वेळ म्हणजे सहा वाजलेत, आता चपात्या वगैरे करायच्याच. तर चला, आता छान असा केक झालाय स्पॉन्ज. काय <laughs> आज मी काय केले दुपारी?
काय?
आपल्या इन्स्टाच्या सगळ्या रील्स बघितल्या.
कसं वाटते जुन्या रील्स?
हो, तर आपल्या आपल्यालाच बघताना सगळं नवीन वाटतंय. आणि होय हो, तुम्ही चष्मा घालून झोपता?
हो, चष्मा घालूनच झोपतो मी.
कारण कायम ह्यांनी चष्मा घालून झोपतायत आणि चष्मा काढला तर काढला आम्ही, नाहीतर नाही.
होय, श्रीषा नाहीतर ही तूच की काढतीस.
आणि कारण ह्यांनी रील्स म्हणजे रील्स तयार करतात यूट्यूबच्या शॉर्ट व्हिडिओ रील्स, तर रात्रीच्या दोन दोन तीन तीन पर्यंत त्यांचं कामच चालू असतं. आता तर आपल्या नवीन चॅनेलचं हे चालू आहे.
त्यातने असं होतं असं हे असं असं.
हां, असा मोबाईल सोडून देतात. श्रीषा, पप्पा रात्रभर चष्मा घालून झोपतात का काढून?
घालून.
<laughs> आपल्या यूट्यूबला कमेंट आले त्याच्या व्हिडिओला, काय दादा नाटकी. <laughs>
नाही नाही, चष्मा असतोच माझा. म्हणजे हीच काढते, श्रीषा काढते, नाही तर श्रीषाची मम्मी.
चष्मा
आणि भैया होता घरात?
नव्हतं. भैयांची मम्मी आणि भैयांची बाई.
बाईक.
मग भैया कुठं विचार नाही.
आता काय विचारायचं की नाही.
बर.
बर चला, आता आपण जाऊया का? आणि आईने केलेला रवा मँगो केक नक्की. ए थांब, ए नॉर्मल व्हायचंय. चला हो, जाऊया आपण बाजीला भेटाय. तर आज चक्क साहेब आणि मी किती दिवसात दोघं आलो एकत्र. होय हो, रानात.
होय, असते की मी रानातच.
तुम्ही रानात असताय हो, पण गाडीवर ना हो.
हे तिकडे
आणि रोजच पाईपवर येऊन शी करते हो.
तिकडे ते एक पाहिलं सेल्फी उभा राह.
ही ना उगाचच
कडी घातल्या.
आत ना
होय,
हाक मारा की फोन करा गोंडा दादाच नाही.
थांब काढतो.
तर नवीन फॅमिली मेंबर किती दिवस म्हणायचो, कधी करायचं नामकरण,
लवकरच
कधी?
लवकरच लवकरच लवकरच. तर विषय काय झालाय,
थांबा,
पाया शेटनं केला फारसच.
काय
काल बहुतेक त्यांना औषधाची टोपान व्यवस्थित घातले नव्हतं, कायच नाही औषध.
सांडलं आता?
आता बघाय जाता इथे मिळते का आपल्या इथे. आता मग ते त्यासाठी झालेलं भाजीला औषध पाजाय.
हो तुम्ही म्हणला की औषध पाजायचं.
तर बाबा तुझ्या जागेवर चल ये. हे मोठा विस्तोर आत बांधायचं आणि पहिला वडा लागत होता आता बघ की.
हा म्हणजे त्याला लगेच कळतंय बर का.
ए बाबा
हो <laughs> रायबा तुम्हाला कसा वाढायचं?
चल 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 इकडे इकडे लई राय.
थांबा, गाडी आले ते त्याला धरा मुरकी जवळ थांबवा त्याच नाही गाडी असणी. तर ह्याला असं नेताना रायबाच्या आठवण यायला लागल्या है नाही?
ओके ओके होय होय
<laughs> रायबा असाच करायचा
राय बा असं नाही ओढत नाही हवं
वडत डायरेक्ट मम्मी जवळ.
दिसते दे हे तर आहे पाय बी निष्ठल भ्या वाटतंय. हळूहळू घेतो कला कला. अहो उडी मारावी नाही का ये रे.
अरे जा की पिलिया,
कटाळा गेला सगळा मला.
गेला.
पेंगत होतो घरात
यांनी म्हणत होता आता भयानक ऍक्टर आहे की, भयानक ऍक्टर.
आहे का नाही
हाय हाय ऍक्टर आहे. कारण आता इथं थोडासा निसरला पाय तर बसलाच, उठनच
दिसतोय तसा ना ऍक्टर यो यो अजून रंग रूप दाखवायचा आहे.
हळूहळू. नाही
होय.
रायबा आठ महिन्याच होता तेव्हा मला वाटतं आपण त्याला व्यसन घातलेली.
हे आता नक्की किती महिन्याचा काय ना. ए रे मार्च बिर्च बाबा.
शिंगावरनं शिंगावरनं बारकाच वाटतंय की हो.
होय नाही तिने सांगितले सहा महिन्याचा आहे. ए रे अजून अनुभव यायचा आहे का त्याचा.
नाही नाही मारत नाही तो.
बरं कसं आहे?
रायबा एवढा होता तेव्हा काय करायचा?
लई चप्पल आहे हा.
चप्पल आहे ना?
रायबा एवढा चप्पल नव्हता खरं, रायबा ताकद नाही.
हा. हम्म.
रायबा काय करायचं माहिती आहे का? डायरेक्ट घेऊन जायचं म्हणजे.
वडत वडत ज्याला त्याला जिथं जायचंय तिथंच, मग स्टॉप घेणार गडी.
होय,
चला त्याला भेटायचंय, बघती कसा उभा राहून.
तिकडेच गेलं पाहिजे, कडे काढायला देणार नाही हा.
हो का?
त्याला वैरण टाकतो आता.
इथनं बघतोया सलगरे.
सलगरे.
चला रायबाला भेटूया. आणि आता औषधाचं काय करायचं? काय र चिकडो? चिकू नुसता मस्ती करायला लागला, नुसता मस्ती. ए पिल्या, सोनुल्या, ए बाजी, बाजी शेट बसलेले आहेत. बाजी बाळा बसलाय निवांत. ह्यो पण बसलाय निवांत, त्यो पण बसलाय निवांत. आणि ह्यो निवांत नाही. तू वडून घेतलीस हे? पिल्या पिल्यानं झाली का पिल्याची जखम बरी झाली? फंगल होतं काय?
नाही नाही, शिंग लागले.
या या.
भाज्या जिटलून असणार आज.
हा
भाज्या भाज्या जिटलून असणार आहे का?
ह्यो पळवलंयसा.
तर मी भाज्याला वैरण टाकतो गावात. हा
चालते की टाका. चला तर वैरण काढायला निघालोय आम्ही.
वैरण म्हणजे भाजी शेटची आपण तब्येत कमी केलेली. भाजी जसा आपला पहिला होता तशी आहे तशी तब्येत करायची शेटची.
हा हा
आणि आपण तब्येत कमीच केलेली साहेबांची. मग वाटलं की तब्येत कमी झाल्यावर पळेल, तर काय नाही, ते डॉक्टर बोलले तसं काय नसतंय, तुम्ही तब्येत आहे तशी करा.
होय. हम्म हम्म
मग आता काय आपण खुश झालो आहे तशी करा म्हणलं. मग पहिले जे त्याला ट्रीटमेंट चालू होती तब्येत करायच्या टायमिंगला, तीच चालू केली आता.
होय. आणि त्याला बघ. हा
मग आता साहेबांनी गवत टाकतो, म्हणजे वाळलं वल्ल सगळं मिक्स असतंय.
चालतंय. कुठलं काढताय? हा
इथलं काढतो की मग इकडे ये, पहिला बघे.
मग अशी पैलवान दादानी काढलंय बाहेरातला हो. मग आता तिकडं नसलं तर इकडचं हाय ना.
हाय हाय काय का ते आणू काढून मी लगेच.
कुठलं? ही समोरच कवळं हा ना,
हम्म नाही इथे किती दिसते आता.
छान दिसते, पण राहिलेलं पण आवरलंच पाहिजे की.
ते
ह्यो डबरा कसलाय? कुठला डबरा मुजवायचा?
ते तिथं लेकीसला काढलं नाही
होय. आणि गोंडा दादानी मुजवला.
नाही म्हणून
<laughs> आणि अजून तणकट राहिले की
ते काय असून ठेवलंय काय खाते.
असलं घाण. आणि ह्या रानात आपल्याला तुळशी उगवले त्या इथं पण, इथं एक तुळस आणि तिथे एक तुळस, आणि किती छान आल्या बघा. तर ह्यांनी लावलेली आहेत आता बाजी बाळासाठी तुळसच आहे इथं. इथं बाजी बाळासाठी वैरण तोडायला
भाजीसाठी काय पण.
कधी पण कुठं पण,
<laughs> होय
होय नाही? आता बाजी बाळासाठी काय पण औषधाचं काय करणार तुम्ही पण?
बघतो की कराडमध्ये मिळते का
आता जाणार वी?
काय करायचं पिल्ल्या. अरे ये ना पिल्ल्या. <laughs> तर आम्ही कधी कधी असं म्हणतो बरं का.
नाही नाही, मी ठेवणारच नाही. <laughs> कशाला हो?
काय लय झोप चाललंय म्हणणार लय झोप
एकदा तुम्ही ती प्राजू बाळा ऐकलं तसं तर किती दिवस तीच बोलत होता.
भाजी बाळा
प्राजू बाळा तुम्ही माहिती हो,
काय पण आपण कुठं पण
भैयाने चांगलाच पराक्रम केला की हो. म्हणून मी तुम्हाला म्हणतो ते औषध पाजय. <laughs> अहो वैरणीतनं काय आलं <laughs> बघा की,
गेलो कसले आता नाही त्यांना लय वेळा बॅग घातल्या असते.
डायरेक्ट घुसायचं.
डाय डायरेक्ट येते असं म्हणजे कुठनं तरी.
अहो पण रिस्की किती आहे, आता कोयता लागला असतं.
होय
हा ही मक्यानाचं ताट पण कापा हो काही मक्यान नाही नाही पण राहू दे, तो तुळस आहे हो काही मोठी तुळस आल्या, मग चांगले असतात की उलट देशी.
कुठं मक्यान नाही कुठे हे जंगली तुळस आहे त्या देशी नव्हे
बाद झालं ते असू दे तुळस तिन्ही संजेची.
नाही काढत ग.
त्याला टाकून गेलेलो मी मागाशी, तर कमी टाकलेले म्हणलं सगळ्यांच्या बरोबर.
हा
आता हे
आणि रायबाला
रायबा नाही खात, ए त्याला कुट्टान वाळलेली वली वैरण अजिबात खात नाही,
नाही, त्याला कुट्टाच. मग माझं बाळ आहेच तसं.
चुकून खाल्ली तरच.
कमेंट येते त्या रायबाला नुसता लाडावून ठेवला आदत मध्ये, एकतर गुलाल पाहिजे.
काय
तर त्या दादांना एकच सांगणार, आदत मध्ये त्यांनी गुलाल केलेला आहे आणि आम्ही त्या गुलालातले समाधानी आहे ना.
पहिला गुलाल दावणीचा त्याचा आहे, तसं तसं दावणीचा.
त्याच आहे तसं म्हणते ते आणलेल्या नवीन मेंबरला करू नका आणि सम्राटला करू नका, लाडावून ठेवू नका.
बर बर.
तेच की बर बरच म्हणलंय मी. अरे रे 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 लिंबू. आणि ही आम म्हणजे ही जी लिंबूचं झाड आहे का नाही, क्वालिटी लिंबू लागतात क्वालिटी. तर हे पण आणि एवढंच लागते. दाखवलंय, दाखवते की. आणि अहो लिंबूच्या झाडाला भरपूर लिंबू लागले तो. थांबा की आले दाखवूया. चार लिंबू घेतलेत आणि बाजीला वैरण घालायचे. चला चला पळा, चिकड पाणी पेत. अय खुया काय बाई येऊ चिक्या का नाही. आणि झेंडूचं झाड, ह्या झेंडूवर कसले तरी बारीक बारीक किड बसलेत. एक दोन तीन. मेन आहे ती म्हणजे आळूवडी. आळूवडी नाही, आळूची पानं. कुठं आहे? हित आहे. बघ आता कसं सुराला लागते काय लागते. चला बाजी बाजी बाळा लागलं वैरण खायला. पिल्या आज काय बाबा शेड मध्ये सगळं अस्ताव्यस्तच आहे, असं नाही बघू वाटत.
कसं आहे उठून पडतोय त्याच्या आवडती वैरण बरं काही.
हम्म ही ना परवा तुम्ही सांग औषधाला नेलं होतं सा, ते त्यांनी सांगितलेलं नाही ही घालून आणू नका म्हणून वैरण.
हम्म
तर ह्या ह्या दो ही बरकडी पूर्ण आत गेलेली, तर त्याचं पोट भरू दे चांगलं.
होय, त्यामुळे लय हडबाळ सगळं
ही काय झाले खरबडीत खरबडीत तिथं.
पहिलंच लागले.
बाजी चिकू बघा की.
बाजी जाती गंमत बघायची परत.
हा
परत बाजीची गंमत बघायची पंधरा दिवसानं.
कशाची अंगावर यायची.
अंगावर यायची. अरे आता ताकद वाढणार की त्याला.
आणि हे जी एकच खोड काय आहे की सोडून पळायच.
सोडून त्याला द्यायला की निसटतो.
हा बळ निष्ठायचं हिसड देऊन. आता चौघ चौघच पाहिजेत त्याला. नाही टाप घातल्यावर टाप पण काय टापला पण दाद देत नाही.
कसं आहे डोळ्यात वगैरे फरक पडलाय का?
होय
दिसते का? हा
दे सावध, पुढे जाऊ नका. होय
बघ की, तू बघ की,
मला वाटतेच की डोळं लय नरमलं होतं, डोळं मोठं झालेत की चांगलं.
ते बघ की
हम्म
कसं आहे फ्रेश एकदम. आणि ह्याच्याकडे डोळं केली जातं आयरेकडे.
असं पण आपण असं म्हणजे निर्मळ मनानं आपल्या युट्यूब फॅमिलीला सांगतो, म्हणजे तुम्ही की तब्येत छान झाल्या काय बरं नव ऐका की, म्हणजे माझं एक म्हणणं आहे, जी तोंडानं सांगतं त्याची कधीच दृष्ट होत नाही, पण जी बघून मनात ठेवतं नाही त्याची दृष्ट होते.
हा हा त्यांचं पण बरोबर आहे. सारखी तब्येत तब्येत. हा हा होय
आणि ह्यांनी काय ते म्हणजे समजावं की बाबा याची तब्येत कशी झाली, आता डोळं कसं दिसते, ह्या भावनेनं शुद्ध निर्मळ भावनेनं आम्ही सांगत असतो. आम्ही कशी दृष्ट लावणार आहे हे नाही हो?
होय. नाही बाळाची बघा आता पंधरा दिवसात बाळ कसं दिसतंय. मोठं बाळ दावणीतलं.
मोठं बाळ बाळ.
ए बाजे बिचार वाचलेलं तसंच
होय गरीब बाबा
त्यानं ओळखलेलं मी वैरणाला गेली उठून उभा राहिलेलं.
उठून उभा राहिला होता मग माग ऐकू आला असेल कापलेलं.
आणि इकडं बघा, इकडं काय पण टाका.
आज कसा पळाला ब्रह्मा पण.
ए ब्रह्माचा विषयच नाही. तीन फेऱ्याला दावा हातात आहे, कासरा हातात आहे तीन फेऱ्याला.
होय
हे स
वैरण किती नाजूक होते ब्रह्मा बघा की.
हे साहेब पण जोरात पळाल. ते नथ काढली नसेल अजून.
बघू ए ब्रह्मा
काढल्या काय?
नाही नाही काढताय
नाही बाय, त्याला नाही काय त्रास होईल. सकाळ काढतो की त्याला दोघं तिघं लागणार हा नाही.
हो ग बसा नाही राहिलेलं तो शाना
ब्रह्माशेठ का काढू
काढा की इकडे द्या, प्रयत्न करा.
हे अगं नाही काय करेल.
नको तुम्हाला म्हणजे ह्या क्षेत्रात नवीन असल्यामुळे मागच्या वर्षीपर्यंत नंदींची लय भीती वाटत होती का नाही?
हा
आणि
त्यांचं लक्षण कळतील लगेच.
आता तुम्हाला त्यांचं म्हणजे पूर्ण ही कळायला लागले.
त्यांचे लक्षण कळतील का लगेच, मारणार आहे का काय करणार आहे.
होय ना? तेच की.
हे असा त्रास होतोय त्याला लय. बरं घ्या सोंगावीत.
येतोय अंगावर झेटायला माझ्या म्हटलं येणार की अंगावर.
मग आम्हाला काही करत नाही,
हो कसा बघतोय हाय का?
फुसफुसतोय, डोळं पण अजून बटाट्या गत येते. <laughs> ए सोन्या चिडायचं नाही, चिडायचं नाही. तर आपल्या रायबाला कमेंट यायला लागलेले आहेत आणि एक प्रश्न विचारले दादानी, तुम्ही नुसतंच बोलला की रायबाला असं ट्रेन करणार आहे, तसं ट्रेन करणार आहे, असं करणार आहे, तसं करणार आहे, ते काय झालं?
काय मग चालूच आहे की मग.
सगळंच थांबलं. की त्यांना वाटतंय की आता चालू नाही,
नाही नाही चालूच आहे की. आता आज दिलं की फेर, मागलं फेर देऊन किती चार
आणि चालवून परवाच चालवला.
परवा दिवशी चालवलं आहे.
हा,
आणि फेरं देऊन मला वाटतंय
आणि विश्रांती द्यायलाच पाहिजे, एवढं काय सारखं फोकस फोकस म्हणजे काय.
आठवडाभर फेर जा मागलं फेर एक आठवडा पण नाही झालेला.
हा हो तेच की.
त्याच्यावर आज दोन फेरं पडलं आणि लांब पल्ल्याचं फेर होतं आज.
आणि एका दादांची कमेंट आल्या, जसं ह्याचा लाड करून ठेवलाय सा आदतमध्ये, पळवणारच नाही, दुष्यात पळवणार, रायबापेक्षा बारकी बारकी खोंड बघा कशी पळायला लागलेत, आणि ह्यो अजून काहीच नाही, कशातच नाही, मागं राहू दे पण मैदानात काढा, सम्राटचं तसं करू नका, आता नवीन आणलेल्याचं तसं करू नका.
हा नाही नाही तसं काय करत नाही आम्ही. ही जरा लाडाच पाखरू आहे म्हणून जरा.
लाडाचं पण. आणि ही जी आपले म्हणजे रायबाची जी हे तर त्यांचं कसं आहे की दुष्यातच आम्ही तर
हा हा होय नाही या ही म्हणजे हे जी जात ही जात असते ती बायाशेड म्हणते, ती जात दुसऱ्यात लय पळते.
हम्म
आता चालूच आहे की त्याला फेरं चालू आहेत, व्यायाम चालू आहे.
रडायला लागले, ललायला लागले रडायला.
बरं बघू आम्ही आपण प्रयत्न करत राहू. पळाल तर ठीक, नाही पळाल तर काय प्रत्येक व्हिडिओत बोलतोच आपण, काय विषयच नाही त्याचा.
होय पळाला तर ठीक, नाही पळाला तर ठीक, जन्मल्यापासून आमचं म्हणजे ह्यांचं तरी.
होय असं नाही की बाबा आत्ता मोठा झालाय म्हणून बोलतो. जसा जन्माला आला तसं जसं व्हिडिओ चालू केलं
तुम्ही जुना व्हिडिओ पण बघा सगळं, तर तुम्हाला कळेल.
त्या व्हिडिओत पण आम्ही बोलत होतो.
पळाला पळाला, नाही पळाला नाही पळाला, पण कायम दावणीला रायबा बाजी कायम दावणीला असणार आहे, कायम.
ह्यो आणि बाजी विष बाजी शेट आता पळत तिथेच काय विषय नाही त्याचा. कातरत होता तेव्हा आपण सगळी म्हणायला लागली, इकून टाका इकून टाका कशाला ठेवताय. कारण कसं असतंय प्रत्येकाचं एक बॉन्डिंग असतं.
तेच की इमोशनल, आम्ही इमोशनल हाय का तर हाय. आता बाजी आजारी पडला तर एका दादांची कमेंट आली, तुमचं सगळं इमोशनलीच असते. हो आम्ही हायच इमोशनल,
काय इमोशनली असते आपलं.
म्हणजे असं म्हणजे आपण लगेच हळवं होते, तर आम्ही हाय हळवं हाय आम्ही, आमचा स्वभावच आहे हळवा.
हा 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 त्यात ते काय होतंय आपली फॅमिली बघायला असते ती व्हिडिओ, त्यामुळे आपण ते शेअर केलं की ते काय कायचा गैरसमज होतोय, मुद्दाम दाखवते ते इमोशनल वगैरे, तसं काय नाही.
आणि हा पण पण
तरी आम्ही बऱ्यापैकी गोष्टी दाखवायच्या बंद केले त्या.
होय लय. आणि आता तरी मैदानात पण सांगायचं बंद केलंय, कारण ते कसं होतंय, फॅमिली आस लावून बसत्या की गेली गेली ती गेली ती, काय तर होईल काय तर होईल, मग त्यांचं पण सगळा हिरमोड होतोय. म्हणून मग आम्ही तर ती ह्यांनी म्हणतात गटपास झाला की लगेच मी पोस्ट टाकणार, तोवर नाही.
होय
आणि काय काही जण सांगतात पण ही बरोबर आहे की सांगत जाऊच नका.
होय. नाही काय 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 पर्सनलला मेसेज पण आले तुम्हाला की दादा मैदानात सांगतच जाऊ नका गेलाय, सांगा की गटपास झाले वगैरे असं आधीच सांगत जाऊ नका.
काय आता हा होय ना, काय
चालतंय बघू. नाही जेव्हा आहे आमचा फोकस, काय टेन्शन घेऊ नका. कोणाला टेन्शन जर आलं असलं तर रायबाचं पळेल का नाही पळेल, खरं नाही ते आम्ही प्रयत्न करणारच आहे त्याला पळवायचं.
हो <laughs> नाही पळायला तरी चालतंय हो.
ही प्रयत्नच चालू आहे की आता ही आता त्या दिवशी चोराडे मैदानात कातारली येणं तेव्हापासून भिरकीटच लावली घ्यायची मग.
म्हणजे हा होय काय, सारखं सारखं व्यायाम देते तुम्ही एवढं काय
सारखं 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 देतच नाही देव. ह्या साहेबांनी पराक्रम करून घेतलाय आज भारतनं पायाला लागून घेतले.
होय काय त्याचं कायमच झालंय ती बाहेर गेलं की
हे आता झिंजडा लागलाय.
अय वैरण नाही.
बर चला
चालतंय चला जाऊया. आणि आधी सांगायचं होतं आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून रायबा नाही पाहिलं तरी चालतंय, एवढं काय टेन्शन आम्ही नाही घेतलेलं.
बसायला लागलाय गे.
होय नाही घेतलेलं टेन्शन बाळाचं. बस बस
बस बाळा बस.
लय लांबडा बांधलाय हो.
आग मुद्दा मानलाय, फिरू दे की जरा. आणि ते बाबा तुम्हाला तुम्हाला गंमत दाखवूया का आपल्या फॅमिलीला?
हा
रायबा शेटची रायबा शेटचं मॅट बघायचं कसं आहे, आहे का एकदम स्वच्छ आणि वल आहे का कुठं.
होय स्वच्छ.
आणि इकडं बघा सम्राट इथं जातो, तिथं सू करतो, तिथं शी करतो आणि मग इकडे येतो बसायला.
तिथं जातो रायबा शू करायला. ती लई शान आहे लई. डोळ्यात आज लय आग आहे आग. हा डोळ्यात आग आहे पिल्ल्याच्या माझ्या आग.
होय आता सम्राट आहे का शी करतोय आता ह्या ठिकाणी रायबा असतं का नाही, सम्राट पण ढिल्लाच आहे बघा, आहे का पूर्ण ढिल्ला आहे सम्राट. तर रायबा असे नाही करत, तिकडे जाणार भारतकडे, त्या जागेवर करणार.
आणि रायबा बघितलं का सम्राटला ही मारत नाही, पण बाबऱ्यातून दोघांची कशी सारखी खुन्नस असायची.
हो हो बाबरे, ए बाबरे,
ए बाई <laughs> झोप झोप झोप. हम्म झोपा.
त्यामुळे ते पळून आलोय मी, कष्ट कष्ट करून आलोय.
पाय दाब पाय दाबू. बारकं होतं तर आता मी फेरायला नेलं की मी कशी पाय दाबायचे होते ग.
होय
मग पाय पसरायचा हिमान. आणि आपण पहिल्यांदा रायबा पळून आलता आता
ते
आपण पहिल्यांदा रायबा पळून आलता तर कसा तेलानं हळदीनं चोळला होता.
होय नवीन नवीन ही होतं ग, म्हणजे पहिलाच फेरा ती, त्यामुळे मानाची ती काय होतं माहितीये का, कातड ती लसत म्हणून ती लावलेलं आपण.
हा दत्त काय नक्की काय विषय?
झिट्टाला आहे ते लगेच कळतं ते.
जितालय ना
रायबा शेठ लय लाडवून ठेवलाय तुम्हाला यांनी रायबाच्या
ते आत्ता रागात आहे ते. तुम्ही या की असता पुढं मग.
मारणार मला. मला सांगतोय का इथं मैदानात मारला का नाही तेव्हाच माझ्या अंगावर यायला लागलाय.
हा बघतोय तरी का असतो तुमच्याच कडं. पळलंय कसं बाळा माझं खरं नाही.
होय
विषय गोल आहे का खोल आहे? लय खोल आहे विषय, लय. हिंदीचा माझ्या दिसत्या तशी नाही.
बर होय चालतंय,
चालतंय, चला आजचा व्हिडिओ इथेच संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.
जय रायबा शेठ.
<laughs> जय रायबा शेठ.